माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी व शिवसेना पक्षाला मोठा दणका. टेमपाले येथे असंख्य कार्यकर्त्यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. माणगाव तालुक्यात टेमपाले येथे सोमवार रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. महाड मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जनसंवाद मेळाव्याची टेमपाले येथून सुरुवात करण्यात आली. या जनसंवाद मेळाव्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख तथा श्रीवर्धन मतदारसंघातील आमदारकीचे उमेदवार अनिल नवगुणे व महाड मतदारसंघाच्या आमदारकीच्या उमेदवार स्नेहलताई जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल नवगुणे, स्नेहल जगताप यांच्या उपस्थितीत व शुभहस्ते टेमपाले मोहल्ल्यातील असंख्य राष्ट्रवादी व शिवसेना पक्षाच्या पुरुष व महिला कार्यकर्त्यांकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेण्यात आला. तसेच टेमपाले येथील पुरुष व महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पक्षपदावर नियुक्त देखील करण्यात आल्या. यावेळी आपल्याला भाषणात अनिल नवगुणे यांच्याकडून सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडण्यात आले, तर स्नेहल जगताप यांच्याकडून पंधरा वर्षात मतदारसंघाचा विकास न करता भकास केले असल्याची आमदार गोगावले यांच्यावर टीका करण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या वतीने आगामी लोकसभा निवडणुकासाठी जोरदार प्रचाराला सुरुवात झाली असून अनंत गीते निश्चितच विजय प्राप्त करतील असा दृढ विश्वास व्यक्त करण्यात आलाय. यावेळी जनसंवाद मेळावा व जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमाला स्नेहल जगताप, अनिल नवगुणे, शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी तसेच टेमपाले शाखा प्रमुख निजाम गजगे, उपशाखा प्रमुख हिदायत अलसुळकर, टेमपाले मुस्लिम समाज अध्यक्ष सज्जाद मुरुडकर, महिला अध्यक्ष सौदाबी अब्दुल वहाब सेन, उपाध्यक्षा शरीफ दाखवे, मुजफ्फर सेन, अकिल दाखवे, गुलाम हुसेन सेन, अल्ताफ गोडमे, लियाकत अलसुलकर, इमदाद सनगे, लियाकत गजगे, गणीभाई लोखंडे, फारुख गजगे, मुबारक काजी, जब्बार साखरकर आदी अनेक ग्रामस्थ, महिला वर्ग व पुरुष मंडळी हजर होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
पंधरा वर्ष आपण बघतो आहोत की आपल्या तालुक्याचा कशा पद्धतीचा या ठिकाणी विकास झालाय का तालुका विकास झालाय, याच्यावरती आज खरं तर प्रश्नचिन्ह. आज हे करत असताना आरोग्याचे प्रश्न असतील, माझ्या महिला भगिनी कायमच माझ्याकडे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी मांडत राहतात प्रत्येक गावामध्ये. मग ते आरोग्य असेल, तरुणांना रोजगार असेल, शिक्षण तर आहेच.
पण त्याचबरोबर आपण पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला तर आता सगळीकडे थापा मारण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या थापा अशा पद्धतीने चालू आहेत की आपण म्हटलात ना की धान्य पेरल्यासारखं या ठिकाणी फक्त आपल्याला इतके कोटी तितके कोटी आणण्याच्या ज्या वार्ता चालल्या त्या फक्त आपल्या फ्लेक्सवर दिसतात, त्या कुठेही आपल्याला खऱ्या अर्थाने काम झालेलं बघायला मिळत नाही. अगदी अशी बनवाबनवीच चाललेली आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आज या ठिकाणी निश्चय करणं खूप गरजेचं आहे.
त्यांनी अंतुले साहेबांनी शब्द दिला की तुमच्या तुझ्या तुमच्या मुलाला तुमचा जसा मुलगा आहे तसा माझा आहे, त्याला मोठं कामाची जबाबदारी माझी. सहा महिन्यात जिल्हा परिषद लागली. जिल्हा परिषद सहा महिन्याला, सहा महिन्यात सहा महिन्यात जिल्हा परिषद निवडून आणलं, स्वतःच्या खर्चाने अंतुले साहेबांनी निवडून आणलं. निवडून पहिल्यांदा निवडून आलेल्या माणसाला कधी जिल्हा परिषद अध्यक्ष करत नाही काँग्रेस तर, पण तटकरेंना जिल्हा परिषद अध्यक्ष केलं. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. अध्यक्ष केल्यानंतर तटकरेंची लगेच चालू, जोपर्यंत अंतुले साहेब येत नाहीत तोपर्यंत मी खुर्चीत बसणार नाही. शेवटी अंतुले साहेब देशामध्ये तेव्हा मंत्री होते, दिल्लीत ना त्यांच्यासाठी आले की मग चल माझा कार्यकर्ता आज तर खुर्चीत बसला पाहिजे, तो कामाला सुरुवात करा, आले, बसवलं. पण नंतर जसं जसं विधानसभेचा आमदार केलं तेव्हा श्रीवर्धन माणगाव तळा असा नाही, रोहा माणगाव तळा मतदारसंघाचे आमदार तिथं केले, त्यांना मंत्री केले, नाही आमदार दोन टर्म केले. आणि जेव्हा शरद पवारचं हे झालं तेव्हा अंतुले साहेबांना सोडून मंत्रिपदाचं जसं गाजर दाखवलं त्या गाजराला फसून पहिले गेले. आणि मग पहिली सुरुवात कुणाला केली तर पहिलं लोकसभेला जेव्हा खासदार म्हणून सुनील तटकरे आपले अंतुले साहेब उभे राहिले तेव्हा पहिलं पाडण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर सुनील तटकरेंनी केलं. ते बोल बोलतात काय त्याच्यावर जाऊ नका, तुम्ही वस्तुस्थिती त्यांची बघा. आज तगायत या ह्याच्यामध्ये कितीतरी आपल्या समाजातील लोक आहेत, कुणाला मोठं केलं सांगा, दाखवा ना कुणाला. आज मुलगी मंत्री, मुलगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार, ते खासदार, आपल्या समाजातला कोणी माणूस नाही मोठं व्हायला, कोणी आमदार होऊ शकत.
खासदार म्हणून बोर्ड मागी लागले, शिवाई चौकात लागले, एस टी स्टँडवर लागले, ग्रामीण भागात लागले आणि मग त्यातनं कुठं ना कुठेतरी चर्चा होते. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नवगणे साहेब प्रश्न पडतो, दोन नंबरला येण्यासाठी एवढी चढाओढ का? हा फॅक्ट आहे ना, दोन नंबरलाच यायचंय, एक नंबरला गीते साहेब राहणारच आहेत, निवडून येणारच आहेत, मग दोन नंबरला यायला यांच्यात एवढी चढाओढ का? पेणमध्ये म्हणतायत एक उमेदवार आमचा आहे, विद्यमान खासदार म्हणतायत मी निवडणूक सांगितलं पक्षाने तर लढीन, आणि आता मधनच भावी खासदार आलेत. तीन तीन चार चार उमेदवार, अजून यांचं काय ठरत नाही. येणाऱ्या लोकसभेमध्ये गीते साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
आपल्याला माहिती आहे की होऊ घातलेल्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्या येत्या आठवड्याभरामध्ये जाहीर होतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवत असताना एक अभियान राबवत आहोत. त्याच्यामध्ये मोहल्ला अभियानसुद्धा आमचे संपर्क प्रमुख आदरणीय संजयजी कदम साहेब यांच्या माध्यमातून आपण श्रीवर्धन मसळा या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. हे करत असताना कुठेतरी निश्चितपणानं आजच्या जे देशामध्ये जे बदलतं राजकीय परिस्थिती आहे त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकसभेचे उमेदवार आदरणीय गीते साहेबांच्या प्रचारार्थ खरं तर आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की रायगड लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार म्हणून उमेदवार ज्यांना मिळालेली आहे पक्षातर्फे तेच ह्या ठिकाणी निवडून येतील आणि येत्या लोकसभेचे खासदार आदरणीय गीते साहेब या ठिकाणी आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळतील.